हो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी करूया मूग डाळीपासनं पुरी, मसाला पुरी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, 1 कप मी मुगाची डाळ घेतलेली आहे, 2 तास भिजवून घेतलेली आहे आणि ते आता मिक्सरला वाटून घेते. त्याच्यामध्ये थोडं लसूण अद्रक घालायचं, 2 कळ्या लसूण, 2 मिरची घेतलेली आहे मी, तुम्ही आवडीनुसार करू शकता, आणि लसूण आणि कढीपत्ता सगळं मिक्स करून वाटून घ्यायचं. वाटून झालेलं आहे, वाटून घेतलं आहे सगळं. त्याच्यामध्ये थोडं कोथिंबीर घालायचं, थोडं चिली फ्लेक्स घालायचं, आवडीनुसार आहे तुम्हाला. थोडी हळद, थोडे धने पावडर अर्धा चम्मच, जिरे पावडर अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडं तेल घालायचं एखादी चम्मच वगैरे. आणि फेटून घ्यायचं आणि हे ठेवून द्यायचं थोडं 10 मिनिट वगैरे. थोडा क्रश करून ओवा घालायचा याच्यामध्ये आणि अर्धा चमच थोडे तीळ घालायचे, छान वाटतात थोडे तीळ घातले. आणि त्याच्यामध्ये आता लागेल तेवढी कणिक घालायची, गव्हाचं पीठ, आणि गोळा तयार करून घेऊ आपण छान. जेवढे याच्यामध्ये बसेल कणिक तेवढा आपल्या क्वांटिटीनुसार घ्यायचं. गोळा तयार करून घेते. आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला 10 मिनिट ठेवून द्यायचा आणि मग पुरी लाटायला घ्यायचं. आपलं पीठ मुरलेलं आहे छान. आता आपण पुरी लाटून घेऊया. अशा पुऱ्या पूर्ण लाटून घेते. अशाप्रमाणे करून घेते आहे मी सगळ्या आणि मग तळायला घेऊया. सगळं तयार करून घेते.
झालेलं आहे सगळ्या. आपलं तेल तापलेलं आहे, आपण तळायला घेऊया पुरी. अशाप्रमाणे तळून घेऊया. अशाप्रमाणे सगळ्या तळून घेते आहे. अशाप्रमाणे छान सगळ्या तळायच्या. अशा प्रकारे तळून घ्यायच्या सगळ्या. अशा प्रकारे सगळ्या बनवून घ्यायच्या. अशा प्रकारे पुरी मसाला पुरी तयार. तयार झालेल्या सगळ्या पुऱ्या आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहे. कढई तापलेली आहे, थोडं जिरं घालून घेऊया. थोडं हिंग घालायचं.
थोडं तिखट घालायचं, थोडी हळद. आपण तडका घालायचा. दही. आपले मसाला पुरी तयार आहे. मूग डाळीची पुरी, मसाला पुरी.